हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? आज ना आपण नव्याने सुरुवात करूया. माझं नाव नेहा आहे आणि मी अमेरिकेमध्ये राहते. तशी मी प्रॉपर मुंबईची आहे, पण सध्या मी इथे अमेरिकेमध्ये राहायला आली आहे आणि मी तुमच्यासोबत माझी डेली लाईफ शेअर करणार आहे आणि अमेरिकेमधले जे नवीन नवीन अनुभव मला येत आहेत ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आज आम्ही इथे आलो होतो चिकन घेण्यासाठी, कारण बऱ्याच दिवसापासून आमची चिकन खायची इच्छा होती, पण अमेरिकेमध्ये ना फ्रोझन चिकन मिळतं, जे की आम्हाला बिलकुल आवडत नाही. त्यामुळे एवढ्या दिवसापासून आम्ही चिकन खायचं टाळत होतो. पण आज एका फ्रेंडनी सांगितलं की इथे थोडं चांगलं चिकन मिळतं, म्हणून या शॉपमध्ये आम्ही चिकन घ्यायला आलो. आणि तुम्ही बघू शकता अमेरिकेमधले चिकन शॉप कसे असतात ते. इथं ना सगळं चिकन मटन काचामध्ये ठेवलेलं होतं आणि मस्त सजवून पण ठेवलेलं होतं. मला इथे थोडा वेट करावा लागला, कारण माझ्या आधी इथे एक कस्टमर होता आणि तो पण चिकन घेण्यासाठीच आला होता. आणि मला आलं टेन्शन, कारण इथे ज्या दोन कोंबड्या ठेवलेल्या होत्या ना, ते त्या कस्टमर घेऊन गेला होता. मला वाटलं की मला चिकन इथे मिळणारच नाही, त्यामुळे मला इथे टेन्शन आलं होतं. नंतर मला तिथल्या ओनरनी सांगितलं की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, आतमध्ये आणखी आहे म्हणून. त्यानंतर मला त्यांनी एक कोंबडी दिली आणि हे एवढीशी कोंबडी मला $10.50ला म्हणजे जवळपास 900 रुपयाला पडली. त्यानंतर मी त्याला सांगितलं की याला छोट्या पीसमध्ये कट करून दे आणि मग तो पीस कट करण्यासाठी तिला आत घेऊन गेला. नंतर आम्ही थोडा वेट केला आणि नंतर तो कोंबडीला कट करून आम्हाला देऊन गेला. नंतर एवढंसं चिकन मला 900 रुपयाला पडलं. म्हणजे इंडियामध्ये हे मला 200 रुपयाला वगैरे पडलेलं असतं, इथे थोडं महागच आहे. नंतर काउंटरवर आम्ही बिल पे केलं आणि त्यानंतर घरी आलो. घरी आल्याच्यानंतर मी वाटणाची तयारी केली. त्यासाठी मी कांदा, खोबरं, शेंगदाणे आणि फुटाणे हे मस्त भाजून घेतले. हे ना विदर्भाची पद्धत आहे, याला सावजी स्पेशल वाटण असे म्हणतात आणि विदर्भामध्ये या टाईपचं चिकन बनवतात. आणि माझा मिक्सर थोडा खराब झाला होता म्हणून तो मी पुसून घेतला. सोबतच मी हिरवा मसाला पण बनवला होता आणि त्यामध्ये मी अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची थोडी टाकली होती आणि मस्त मसाला बनवून घेतला. नंतर मी फोडणी दिली आणि फोडणीमध्ये मी कांदा आणि हिरवा मसाला छान परतून घेतला. सोबतच मी चिकन पण उकळायला ठेवलं होतं, कारण मला लवकर भाजी बनवायची होती, कारण खूप भूक लागली होती. नंतर ना मी जे वाटण बनवलं होतं ना, ते वाटण मला तेलामध्ये ॲड करायचं होतं. एकदा या पद्धतीने तुम्ही भाजी बनवून बघा, तुम्हाला खूप आवडेल, कारण हे ना फुलप्रूफ पद्धत आहे आणि याने चांगलीच भाजी बनते आणि खूप जास्त टेस्टी बनते. तुम्ही कशी भाजी बनवता ते पण माझ्यासोबत नक्की शेअर करा आणि तुम्ही ही भाजी एकदा बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ही पद्धत आवडली की नाही ते. त्यानंतर मी छान मसाला परतून घेतला आणि सगळे ड्राय मसाले वगैरे यामध्ये ॲड केले. हे सगळे मसाले मी इंडियामधूनच आणले होते, कारण इकडे भरपूर महाग आहे गोष्टी आणि जे जे मी आणू शकते ते मी सगळं इंडियामधून इकडे घेऊन आलेली आहे. आणि मसाला मी छान भाजून घेतला.
आणि मस्त तेल सुटलं होतं आणि मसाला पण माझा परतून झाला होता. आता फक्त ड्राय मसाले चांगले शिजवून घ्यायचे राहिले होते आणि त्यांना पण मी छान मिक्स करून घेतलं. हा सावजी पद्धत ना थोडा रस्सा एवढा टेस्टी लागतो ना याचा आणि फुल तर्रीवर येते. तुम्हाला ही भाजी खूप आवडेल. एकदा नक्की तुम्ही ट्राय करा आणि मला सांगा की तुमची भाजी कशी झाली आहे ते. मी छान मस्त भाजीचा मसाला छान परतून घेतला आणि त्यानंतर यामध्ये चिकन ॲड केलं. चिकन आधी शिजलेलं होतं म्हणून मला जास्त शिजवायची काही गरज पडलेली नाही. मी मस्त भाजी मिक्स करून घेतली आणि सोबतच ना मी फ्रायसाठी पण एक भाजी प्रिपेअर केली होती. म्हणजे मी एकच मसाला बनवला आणि त्याचा थोडा अर्धा साईडला काढून ठेवला आणि सोबत फ्राय पण बनवून घेतलं आणि मस्त कोथिंबीर टाकून मस्त गार्निश करून घेतलं. तुम्ही बघू शकता माझी भाजी किती छान दिसत आहे. चिकन पण आणि चिकन फ्राय पण खूप छान दिसत आहे. पाहूनच खायची इच्छा होत आहे. मी तर वेट पण नाही करू शकत. असं वाटते की मी कधी हे सगळं खाणार आणि कधी नाही. तुम्हाला मी बनवलेलं चिकन रस्सा आणि फ्राय आवडलं का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एकदा ही पद्धत करून बघा आणि मला सांगा की तुम्हाला ते आवडलं की नाही म्हणून. त्यानंतर मला सगळं सर्व करून घ्यायचं होतं. चपात्या मी आधी बनवल्या होत्या आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर भाजी दिसते, म्हणजे पाहूनच खायची इच्छा होते. नंतर मी सगळं सर्व करून घेतलं आणि मग आम्हाला जेवण घ्यायचं होतं, पण आम्ही एका मित्राची वाट बघत थोडा वेळ थांबलो आणि नंतर मी सगळ्या प्लेट वगैरे करून घेतल्या आणि सोबतच सॅलेड वगैरे पण होतं. आणि नंतर आम्ही <laughs> म्हणजे बघून असं वाटत होतं की कधी खातो आणि कधी नाही. नंतर प्लेटिंग करून घेतली आणि तुम्ही बघू शकता किती छान दिसते. जर तुम्हाला माझा व्लॉग आवडला असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा आणि thank you for watching. असेच भेटत राहा. Thank you.